आमच्या या जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या आंदोलनाला आज एकशे एक दिवस पूर्ण झाले आणि या संपूर्ण एकशे एक दिवसामध्ये फक्त हा शंभर दिवसाचा वेळ निघून गेला, त्यामध्ये कोणतेही सकारात्मक निर्णय हे प्रशासनाकडून झाले नाही. महत्त्वाचा विषय आहे की आम्हाला आता असं वाटलं की प्रशासनाला हे स्थानिक प्रशासन असेल की त्यांना हे विषय सोडवायचे का नाही सोडवायचे, कारण एकीकडं आम्हाला या आंदोलन ठिकाण आंदोलनस्थळी येऊन ते सांगतात की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही सुनावण्या ठेवल्या आणि सुनावण्या घेऊन या प्रत्येक शेतकऱ्याचे प्रश्न आम्ही निकाली काढले, परंतु त्या प्रश्न निकाली काढत असताना नेमके त्यांचे किती दर आले, काय अहवाल आला, मोजणीदाराचा काय अहवाल आला, त्याच्यामध्ये काय दुरुस्ती झाली, आता पुन्हा विहिरीचं मूल्यांकन आलं की नाही आलं, किती मूल्यांकन आलं, याबाबत कोणतीही सविस्तर माहिती आतापर्यंत संबंधित विभागानं प्रशासनानं आम्हाला आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना कुठेही दिली नाही. महत्त्वाचा विषय असा आहे की ज्यावेळेस बावनकुळे साहेब जालन्यामध्ये आले तर त्यांना असं सांगण्यात आलं की सगळ्यात जास्त खरेदी खत मूल्यांकनात हे आम्ही धरलेलं आहे, परंतु ती माहिती साफ खोटी आणि चुकीची ही या स्थानिक प्रशासनानं त्यांना दिली होती. ज्यावेळेस आम्ही आंदोलनकर्ते शेतकऱ्यांनी त्यांना ही माहिती दिली, सविस्तर कागदपत्रांनिशी पुरावे दाखवले, तर त्यावेळेस ते सुद्धा अचंबित झाले की हे असं कसं काय शक्य होऊ शकतं. त्यामुळे त्यांनी आम्हाला या बैठकीसाठी मुंबई येथे बोलवलेलं आहे आणि मी स्वतः जातीनं हजर राहून तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावतो हे असं आश्वासन दिलेलं आहे. परंतु स्थानिक प्रशासनाची सुद्धा तेवढीच मोठी जबाबदारी आहे, कारण ज्या शेतकऱ्याच्या मेटाकुटीला येण्यास जेवढं राज्य सरकार जबाबदार आहे तेवढंच हे स्थानिक प्रशासन सुद्धा जबाबदार आहे आणि केंद्र सरकार सुद्धा जबाबदार आहे. म्हणूनच जे प्रहार संघटनेचे नेते आहेत बच्चू कडू, त्यांनी कालच ही चौंडी येथे काळी राखी या शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या सहाशेच्या वर आत्महत्या या मराठवाड्यामध्ये झालेल्या आहे आणि राज्य सा-, सा-, पूर्ण राज्यामध्ये झाले, त्याची एक काळी राखी बांधून ही ते रक्षाबंधन हे त्यांनी साजरं केलेलं आहे. म्हणजे एवढी भयानक स्थिती या शेतकऱ्यांची झाली आहे. आमची सुद्धा ती स्थिती प्रशासनाने आता करू नये, कोणत्याही शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची पाळी येऊ नये याची काळजी आता प्रशासनानं घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, राज्य सरकार जे निर्णय घ्यायचे ते घेईल, ते त्यांच्या पातळीचे निर्णय असतील, पण त्याची अंमलबजावणी करणं आता कोणत्याही कारण न दाखवता ज्यावेळेस अध्यादेश येईल त्यावेळेस त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करून सगळ्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि या आंदोलनापासून जोपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन बंद होणार नाही, हे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना आणि प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो. महत्त्वाचा विषय असा आहे की जी माहिती आम्ही आतापर्यंत दिली होती, आमचा आशा लक्षात आलं की ती वरिष्ठांपर्यंत गेलीच नाही, तो विषय त्यांच्या कानावर गेला नाही. म्हणून आता लवकरात लवकर त्या ठिकाणी आता बारा तारखेला आमची जर मिटिंग आहेच, पुन्हा एकवीस तारखेला सुद्धा मिटिंग ठेवलेली आहे. हे सगळे प्रश्न निकाली निघतील आणि आम्हा सगळ्या आंदोलनकर्त्याला न्याय मिळेल अशी आशा आम्ही आपल्यापर्यंत बाळगतो.